मित्रांनो, मुंबई महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि राजकीय रणभूमी पुन्हा गरम झाली. सत्ता, प्रभाव, राजकीय समीकरण आणि थोडंसं मोहाचा रंग, सगळं काही एका शहरात एका निवडणुकीत उलगडलं जातं. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आता काँग्रेस, या तीनही ताकदीनं शहराच्या राजकारणाचं चित्र कसं बदलणार, हीच आहे मुंबई महापालिका निवडणुकीची सस्पेन्स स्टोरी, जिथं एका बाजूला ठाकरे बंधूंची युती तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचं स्वतंत्र अस्तित्व. मुंबई हे शहर फक्त फिल्म्सचं नाही तर राजकारणाचं पॅराडाईज आहे. महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजताच सगळे पक्ष आपापल्या रणनीतीवर लक्ष केंद्रित करतायत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं सत्तेसाठी एकत्र येण्याची हालचाली करत आहेत. मनसे आणि शिवसेना यांच्या संभाव्य युतीबाबत चर्चांचा जोर शहरभर पसरलाय. मात्र मित्रांनो, या सीनमध्ये एक मोठा ट्विस्ट आहे. काँग्रेस. मुंबई काँग्रेसची भूमिका फक्त माझं अस्तित्व टिकवणं एवढी सोपी नाही. तर मग पाहूया काँग्रेसच्या बैठकीत काय घडलं आणि यामुळे राजकीय नकाशा कसा हलतोय. मुंबई काँग्रेसची अत्यंत गुप्त बैठक पार पडली. सगळे वरिष्ठ नेते एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं, एकला चलो रे. होय मित्रांनो, काँग्रेसनं मनसेशी किंवा उद्धव ठाकरेंशी युती न करण्याचा निश्चय केला. फक्त मनसेसोबत नाही तर थेट ठाकरे गटाशी आघाडी न करण्याचा ठाम सुरू. बैठकीतील नेत्यांनी स्पष्ट केलं, गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या मतांचा फायदा उद्धव ठाकरेंच्या गटाला झाला, काँग्रेसला त्याचा प्रत्यक्ष फायदा मिळाला नाही. ठाकरेंमुळे अल्पसंख्याक मतदार काँग्रेसपासून दूर जात आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेसला मुंबई स्वतंत्रपणे मैदानावर उतरून आपलं अस्तित्व सिद्ध करायचं. मित्रांनो, राजकारणात फक्त वर्तमान महत्त्वाचं नाही, गेल्या निवडणुकांचे आकडे आणि अनुभव देखील पुढच्या रणनीतीला दिशा देतात. काँग्रेसनं सगळ्या आकड्यांचा अभ्यास केला, कुठे कमतरता, कुठे धोका, कोणत्या मतदारांच्या गटानं बाजू बदलली. संपूर्ण मुंबईच्या राजकीय नकाशावर लक्ष ठेवून काँग्रेसने ठरवलं, जर आपण युती केल्यास मनसे किंवा शिवसेना आम्हाला ढकलतील, स्वतंत्रपणे खेळल्यास आपलं अस्तित्व टिकेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील युती ही मुंबईत राजकीय भूकंप निर्माण करू शकते, पण काँग्रेसची भूमिका या भूकंपात एक मोठा फाटक ठरते. काँग्रेस स्वतःच्या अस्तित्वाला धोका नको तर संधी पाहते. या बैठकीत स्पष्ट केले काँग्रेसने, जर आपण ठाकरे बंधूंशी आघाडी केली तर आपला स्वतंत्र आवाज दाबला जाईल. राजकारण म्हणजे फक्त सत्ता नाही तर भावनांचं, धोरणांचं आणि प्रतिस्पर्ध्यांच्या चातुर्याचं मिश्रण असतं. काँग्रेसनं स्वबळावर उभं राहण्याचा निर्णय घेतला म्हणजेच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा खेळ काँग्रेसच्या विरोधात रंगणार. मित्रांनो, महाविकास आघाडीची समीकरणं खूपच नाजूक झाली. शिवसेनेला फायदा होतोय, काँग्रेसची ताकद कमी होती. याचा अर्थ काय? महाविकास आघाडीची एकता धोक्यात येते आणि मुंबई महापालिका निवडणुकीत प्रत्येक फाटक मोठा राजकीय झटका देऊ शकतो. मुंबई काँग्रेसला आता फक्त सत्ता नकोशी आहे तर स्वतंत्र अस्तित्व जपणं महत्त्वाचं आहे. सर्व प्रदेश नेत्यांनी ठरवलंय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्वतंत्र मैदान, मनसेशी किंवा शिवसेना ठाकरे गटाशी युती टाळावी, संघटन मजबूत करावं, युवक आणि महिला नेत्यांना सक्रिय करावं. यामुळे काँग्रेस स्वतंत्र खेळाडू म्हणून उभं राहणार आहे आणि म्हणूनच आगामी निवडणुकीत शिवसेना प्लस मनसे प्लस काँग्रेस असं होईल असं चिन्ह नाही. मित्रांनो, हा फक्त निवडणुकीच्या रणनीतीचा प्रश्न नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीस काँग्रेसचा नकार आहे. महाविकास आघाडीतील तणाव, स्थानिक मतदारांचा बदललेला दृष्टिकोन, सगळं मिळून मुंबईच्या राजकारणात सस्पेन्स आणि थ्रिलर निर्माण होतो. काँग्रेसच्या निर्णयामुळे ठाकरे बंधूंच्या युतीची ताकद कितपत टिकेल आणि महाविकास आघाडीच्या विरोधकांनी याचा फायदा कसा घेतला, हे पुढच्या काही आठवड्यात समोर येईल. हे फक्त राजकारणाच्या गप्पा नाहीत मित्रांनो. मुंबईतील जनता, मतदार, व्यापारी, कामगार सर्वांना या निर्णयाचा थेट परिणाम होणार आहे. मतदार कुणाकडे आकर्षित होतील? मनसे ठाकरे युतीचा फटका काँग्रेसला कितपत लागेल? स्वतंत्र राहणाऱ्या काँग्रेसची ताकद कितपत वाढेल? हे सगळं काही पुढच्या निवडणुकीच्या निकालांवर ठरेल. बैठकीत काही ठळक गोष्टी देखील उलगडल्या. काही नेते म्हणाले, जर आपण युती केली तर आम्ही अस्तित्व गमावू आणि मतदारही भ्रमित होतील. काही म्हणाले, स्वतंत्रपणे मैदानात उतरणं म्हणजे काँग्रेसला संधी वाढवणं. म्हणजे मित्रांनो, निर्णय फक्त विरोधकांविरुद्ध नव्हे तर स्वतःच्या अस्तित्वासाठी देखील आहे. आता सर्वांचं लक्ष महापालिकेकडे आहे. ठाकरे बंधूंची युती टिकेल का? काँग्रेस स्वतंत्रपणे मैदानात उतरल्यावर शहरात राजकीय भूचाल कितपत होईल? मतदार कुणाकडे झुकतील? मित्रांनो, हे सगळं पाहण्यासाठी पुढील काही आठवडे, महिने खूप रोमांचक ठरणार आहेत. राजकारण, सत्ता, मोह, रणनीती सगळं एका शहरात एकत्र येणार आहे. मित्रांनो, ही होती महाराष्ट्र वार्ताची खास स्टोरी. बीएमसी निवडणुकीतील काँग्रेसची रणनीती, ठाकरे बंधूंचा दबाव आणि शहराचा राजकीय भूचाल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.